नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? बरे आहेत ना? चला, आजचा ब्लॉग आहे जेजुरीचा. आम्ही गेलो होतो जेजुरीला. सोमवती अमावस्याला यात्रा भरते, तर आम्ही सोमवती अमावस्याला गेलेलो. खूप गर्दी होती आणि सुट्ट्या पण पडलेल्या आहेत मुलांना शाळेला, तर लोक बरेचसे आलेले होते आणि काही मुलांच्या परीक्षा चालू होत्या त्याच्यामुळे. आणि आम्हाला काही म्हणजे खंडोबा हे काय आमचं कुलदैवत नाही आहे, पण हे माझ्या मुलीचं कुलदैवत आहे. ती माझ्याकडे आलेली तेव्हा मला बोलली, मम्मी जेजुरीला जायचं आहे, आपण जाऊया. बोललं ठीक आहे. मग माझी भाची, भाचीचा नवरा, मी, माझी मोठी मुलगी, छोटी मुलगी आणि माझा नातू, आम्ही एवढे जण गेलेलो. पण झालं काय, आम्ही अचानक ठरवल्यामुळं आम्हाला ट्रेनचे तिकीटं तर मिळाली, पण अवेलेबल नव्हते आमचे तिकीटं, त्याच्यामुळे आमचा सगळा गोंधळ झाला आणि ते प्रवासाचा व्हिडिओ मला काढता आला नाही. त्याच्यामुळे मग आम्ही प्रत्येक ट्रेन अशी चेंज करत करत आलोत आम्ही. आणि मी माझ्या मुलीला घेऊन पहिल्यांदाच गेली होती. याच्या अगोदर मी दोन वेळा गेलेली, पण असं एकटं आम्ही पहिल्यांदाच गेलेलो त्याच्यामुळे. आणि ट्रेनने आम्ही पहिल्यांदाच गेलेलो, त्याच्यामुळे काय ट्रेनचा प्रवास एवढा काय माहिती नव्हता कसं जायचं काय. ते माझी भाची संगती असल्यामुळं मग आम्ही गेलेलो. हे बघा, आम्ही गड चढतोय आता. खूप गर्दी होती आणि सगळा गड पिवळा पिवळा दिसतोय तुम्हाला. खालीच आम्ही ते भंडारा खोबरं ते घेतलेल्या पिशव्या. भरपूर गर्दी होती, खूप छान वाटत होतं. पण आम्ही सकाळी साडेपाच वाजता हॉटेलवरती आम्ही रूम बुक केलेला ॲक्च्युली, आणि सकाळी साडेपाच वाजता उठून तयारी वगैरे केली आणि लवकर उन्हाच्या आधी गड चढायचा म्हणून आम्ही लवकर सकाळी सात वाजता आम्ही गड चढायला घेतलेला. तेव्हा इकडे आम्ही चप्पल वगैरे काढलेली आहे. तिथे चप्पल काढून ठेवायसाठी स्टँड आहे तिथे फ्रीमध्ये. तिथे तुमची फॅमिली जरी असेल तर पूर्ण फॅमिलीची चप्पल काढायसाठी तिथे स्टँड आहे. पिशव्या देतात अशा गोण्या, त्याच्यामध्ये तुमच्या सगळ्यांच्या चपला काढून ठेवायच्या आणि तिथे असं बांधून वगैरे ठेवतात आणि तुम्हाला त्या गोणीचा नंबर असेल तो नंबर तुम्हाला देतात. पण तो नंबर हरवला का तुमच्या चपला गेल्या समजा, त्यासाठी तो नंबर तुम्ही कधी गेलात तिथे चपला काढून ठेवल्या तर तो नंबर हरवू नका. हे बघा, आमचा पिलू लुटू लुटू ती पिशवी भंडारा खोबऱ्याची पिशवी घेऊन चालतोय. खूप त्याला पण भारी वाटत होतं.
पण एक मात्र खरं आहे की ते गडावरती गेल्यावरती खूप छान वाटतं, मन प्रसन्न होतं. एवढी गर्दी होती भयंकर, तरी पण खूप छान वाटत होतं तिथे. हे बघा, सग सगळीकडे पिवळं पिवळं दिसतंय तुम्हाला सगळीकडे. कुठेच असं म्हणजे चांगली जागा नाही की तिथे भंडारा पडलेला नाही, सगळीकडे भंडारा. आणि हे काठी, ही देवाची काठी, हिला काठी म्हणतात. ही काठी मंदिराच्या कळसाला लावतात, म्हणजे एक प्रकारे भेट घडवल्यासारखी असं काहीतरी बोलतात. तर ती काठी वाजत गाजत आणलेली असते ती गडावरती. तर आम्ही चाललो बघा. ह्या सगळ्या आमच्या सोबत होत्या चाललेल्या, त्या सगळ्या कोळी लोक होती ती. हे बघा वरती किती गर्दी होती, खूप गर्दी होती आणि खूप असं वाजवणं बजवणं वगैरे चाललेलं. आणि इकडे मंदिर आहे, आम्ही चाललेलो लाईन लावायला. हे बघा मंदिराचा कळस आहे तो. हे बघा ह्या बाबाच्या अंगामध्ये वारं आलेलं आहे आणि ते आसूड आहे त्यांच्याकडे, आणि त्या आसुडाने समोर एक जण उभा राहतो आणि त्याला ते फटके मारतात त्या आसुडाने. ही काय प्रथा आहे काय माहिती नाही, पण आम्ही एक जणाला विचारलं, तिथे एक म्हातारे बाबा होते, त्यांना विचारलं की म्हणजे हे काय आहे असं, तर ते बोलले देवाचंच आहे हे. म्हणलं जो समोर उभा राहतो आणि त्याला मारते तर ते लागत नाही का? तर ते बोलले की नाही म्हणे, ते देवाचं वारं आहे ना, त्याच्यामुळे ते लागत नाही.
ते बघण्यासाठी खूप गर्दी होती आणि खूप जणांनी म्हणजे असं बरेचसे जण होते ते असे. आणि नंतर मारून झाल्याच्या नंतर ज्याने मारले त्याच्या पाया पडत होते ते. म्हणजे एक प्रकारे ते देवच त्यांच्या अंगामध्ये आलेला असतो आणि ते समोर जो उभा राहतो मार खाण्यासाठी तो तो असे हात करून बघा तो माणूस उभा राहिले त्याला आता मारतोय. दुसरीकडे कुठे नाही, हातावरतीच मारतोय तो. हे बघा,
ते बघ, ते बघ, तो माणूस हात धरून उभा आहे ना, तर त्या दोन्ही हातावर बघा. त्याचा मारणाराचा निशाणा लय चुकला पाहिजे ना तोंडावर.
इथे बाजूला एक मुलगा आहे बघा, तो पण हा सगळा प्रकार बघत होता. हा ग्रे कलरचा टी शर्ट घात, त्याला हाणून घ्यायचं होतं. तो बघा तो उभा राहतोय.
बघा त्याला आता दोघं दोघं हे करतायत, हाणतायत. पण झालं काय, त्याला मारलं पण त्याला एवढ्या जोरात लागलं ना तर त्याच्या हातावरती त्या आसुडाचे वळ उमटले. शेवटी त्याला त्या लोकांनी भंडारा लावला. म्हणजे एक प्रकारे त्याने खिजवणी केल्यासारखी केली की खरंच लागतंय का बघूया म्हणून आपण जाऊन उभं राहूया. पण तो खऱ्या मनाने खरंच देवाचं हे करायला गेला असता तर कदाचित त्याला लागलं नसतं. पण देवाची खिजवणी पण करू नये असं. हां, तुमच्याच्याने काय होत नाही तर करू नका, पण जो करतोय त्याला पण तुम्ही हे करू नकात ना. पण त्याला एवढ्या जोरात लागलं ना, आम्ही स्वतः प्रत्यक्ष तिथे उभे होतो, तर आम्ही बघितलं की त्याच्या हातावरती असे लाल चट्टे पडले. तर ते बाजूला एक बाबा होते, त्याने त्याला भंडारा लावला हाताला त्याच्या दोन्ही पण.
बारकी लावणी एका टायमाला म्हणून आली.
बघा वाजायला लागलं का आमचं पिलू नाचायचा, त्याला खूप भारी वाटायचं. नंतर आम्ही आतमध्ये लाईन वगैरे लावून खूप गर्दी होती आणि आतमध्ये मंदिराच्या पाठच्या बाजूने तिकडनं अशी गोल गोल लाईन, ते हे असतात ना स्टीलचे खांब वगैरे असे लाईनीसाठी लावलेले असतात, तिथल्या तिथेच गोल फिरवायला तशी लाईन होती. मग आम्ही लाईन लावली, दर्शन वगैरे घेतलं आणि मग आम्ही निघालोत. मग इकडे खाली येऊन इकडे तळी भरतात, तिथे तळी भरली, थोडे फोटो वगैरे काढले. आणि खाली बानुबाईचं मंदिर आहे, त्या बानुबाईच्या मंदिराचं दर्शन घेतलं, तिच्या मेंढ्यांचं दर्शन घेतलं. अशा छोट्या छोट्या दगडांच्या तिच्या मेंढ्या बनवलेल्या आहेत. इथे पण बघा एक मंदिर आहे, सोनूने आमच्या इथे फोटो काढलाय. आणि मग हे आम्ही खाली उतरताना इथे फोटो काढलेले आहे.
आई ग.
करते माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्णपणे बघा. नमस्कार.
कशी
ही अशी दुकानं आहे, इथे प्रसाद मिळतो, खोबरं भंडारा भेटतो, हळदी कुंकू भेटतो, फोटो वगैरे विकायला आहेत.
वाटी आहे का मला दोन घ्यायचे.
माझ्या मुलीने एक छोटासा फोटो घेतलेला तिथे.
दोन घेतल्या मग.
चला सबस्क्राईब करा, लाईक करा.